माझा मुद्दा समजून घ्या. स्त्री कोणतेही साधू असो, देव असो, तिला न मानता जो रक्षक आहे, पिता असेल, पोरगा असेल, तिन्ही सांगतोय तुम्हाला, पिता रक्षण करणार आहे, पोरगा रक्षण करणार आहेत आणि पोरगा जन्माला घालणारा नवरा आहे. तिघाच्याच आज्ञेत राहा, देव घरात येऊन भेटतो. ज्ञानेश्वरी ही ज्ञानोबरायांचं मत मी तुमच्या पुढं मागितलं, पण जर तुम्ही तुमच्या मनाने वागला मग रावण जीवनात आल्याशिवाय राहणार आणि मग रामायण घडणारच. विठ्ठला विठ्ठला. तुकोबाराय आपल्या मनाबरोबर संवाद करतात, आपल्या मनाशी बोलतात. या जगामध्ये फार कमी लोक असे आहेत जे स्वतःबरोबर बोलतात, जगाचा विचार करतात, जगाबद्दल बोलतात, जग काय म्हणेल त्याचा विचार करतात, पण स्वतःच्या मनाबरोबर बोलणं, स्वतःच्या मनाशी मित्रता करणं खूप अवघड आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि कधीतरी पाहुणे मंडळी येतात, कधीतरी आपल्या जीवनामध्ये वेगळे वेगळे प्रेमाचे प्रसंग येतात, पण नित्य मित्र आणि नित्य शत्रू म्हणून आपली वस्तू आपल्या जवळ असते, त्याचं नाव आहे मन. नित्य मित्र आहे, नित्य शत्रू आहे. परमार्थ करणाऱ्यांना मन कधी कधी त्रास देतं, कधी कधी बगावत करतं, कधी कधी बंडखोरी करतं. म्हणजे परमार्थिक लोकालाच करतं असं नाही आहे काही. मन सगळ्यांना, जेवढे जन्माला आलेले आहेत मानव जात, त्या सगळ्याला मन आहे. जेवढे प्राणी आहेत तेवढ्यांना मन आहेत. पण परमार्थिक लोकांना थोडी सावधानता आहे, थोडी विशेषता आहेत परमार्थिक लोकांमध्ये, की मनाचा स्वभाव, मनाला मित्र करून मनाबरोबर जाणं हा फार गोड स्वभाव आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि इतर जो समाज आहे, माझा शब्द लक्षात ठेवा बरं का, परमार्थाच्या अतिरिक्त जो समाज आहे तो मनाबरोबर संवाद नाही करत, मनाच्या मागे जातो. तंबाखू आवडली, एखादी स्त्री आवडली, राजकारण आवडलं, व्यापार आवडला, सगळ्याच्या मागे जाणारं मन आहे. विठ्ठल विठ्ठल. सगळ्याच्या मागे जाणारं मन आहे. स्टेजवर येऊ नका, ए खाली बस. विठ्ठल विठ्ठल.
अरे विक्षेप नको करू, बस खाली, खाली बसतो, बंद करते. अरे ते सगळं बरोबर आहे, पण तू एकदा सेट कर ना. तू सारखं येणं जाणं चालू आहे, आमच्या डोक्यात काही नसतंय. तुमचे थोबाड पाहून आम्ही सांगतो, एका ठिकाणी सेट होतो, डिस्टर्ब नको करू. आणि मागच्या लोकांना दिसू देऊ नको, जा तू, जाऊ दे जरा, जाऊ दे, सगळ्यांची कल्याण नको करू बाबा तू. विठ्ठला विठ्ठला. काय माझं काही ठरलेलं नसतं, तुम्ही जितकी साथ द्याल, जसं श्रवण कराल तसं आम्ही बोलतो. आमच्याकडे माल फार आहेत, आम्ही आयुष्यभर मालच कमवलोय ना, वाटायचं काय? जेवढं तुम्ही शांत चित्ताने ऐकाल तेवढा माल भारी निघेल. विठ्ठल विठ्ठल. म्हणून हा दोन वर्ग आहेत, एक मनाच्या मागे जाणारा वर्ग आहे आणि मनावर नियंत्रण करून आपल्या मनाप्रमाणे वागवणारा परमार्थिक वर्ग आहे. कळायला थोडं सुरुवातीला अवघड जाईल, पण ऐकत चला. कुठल्याही कॉलेजच्या मुलाला अभ्यास नकोसा वाटतो. कुठल्या तरी किचकट संशोधन आहे, कुठले तरी प्रबंध आहेत, कोणीतरी आयुष्याचे आयुष्य घातले आणि ते किचकट आहेत. आणि दोन शब्द गोड बोलले की मुलं भाळतात. मग ते दोन शब्द पुस्तकातले नको वाटतात, पण जे खोटं खोटं बोलणारे आणि स्तुती करणारे ते फार गोड वाटतात. नुसतं कॉलेजच्या पोरांना म्हटलं ना, काय भारी आहे रे तुझं शर्ट, त्याच्यावर तो खुश होतो. त्याला म्हटलं काय बॉडी आहे तुझी. मी तर 2-3 पोरांना असं फसवत होतो MAच्या टायमाला. मी धोत्रावरच असायचो आणि मी धोत्रावर आणि मुलं टेन्शनमध्ये. अजून नाही कळलं तुम्हाला याचं कारण सांगतो तुम्हाला. अजूनही धोत्रातली विशेषता माहीत नाहीत. तुम्ही 10 लाखाची पॅन्ट आणि शर्ट घाला, तुमच्याकडे बघणार नाही, पण धोतर घाला सगळे पाहतील. Unique unique item. कॉलेजमध्ये MA असताना पुण्याला एकटाच धोत्रामध्ये सगळेच बघायचे हा कसा काय इकडे आला. आणि ज्यांनी चांगले कपडे घातले, ज्यांनी बॉडी बनवली, त्यांना टेन्शन, आपण सगळं करून काहीच नाही. Unique item. आणि मग मी त्यांना राग येऊ नये म्हणून स्तुती करायचो. अरे बघतात तुझ्याकडेच, पण धोतर पाहत होते, त्यांना बरं वाटायचं. हळूहळू हळू त्यांच्या 2-3 महिन्यात लक्षात आलं हे सगळं खोटं आहे.
तुमचं ड्रेस कोड काय आहे, तुमची बॉडी काय आहे, हे कधीही मन पाहत नाही, कधीही बुद्धी पाहत नाही. शरीराचा जसा व्यायाम केला जातो तसा मनाकडून मनाचा व्यायाम करावा लागतो, बुद्धीकडून अभ्यासाचा व्यायाम करावा लागतो. शरीराचा व्यायाम जेवढा कराल, शरीर चांगलं असेल तुम्हाला मिलिटरीमध्ये नोकरी मिळेल, पोलीसमध्ये नोकरी मिळेल. अभ्यास नसेल तर तुम्हाला कुठल्या चांगल्या दुकानावर वॉचमॅन म्हणून तुम्हाला ठेवतील, दिसायला बलदंड असल्यामुळे. हे जे कमांडो आहे, बाउन्सर आहे, त्यांचं बघा ना तुम्ही, हिरो साधारण असतो आणि बाउन्सर जास्त मोठे असतात. शरीर चांगलं आहे, शरीराच्या मानानं तुम्हाला पगार आणि नोकरी मिळेल. तुमचं मन चांगलं आहे, सन्मान फार चांगला मिळेल. गावामध्ये ज्याचं ज्याचं मन चांगलं आहे सन्मान फार चांगला मिळतो. सरळ माणूस आहेत, पाप करत नाहीत, गावाला लुबाडत नाहीत, मन सरळ आहेत. त्याच्या पुढचा टप्पा आहे अभ्यास चांगला आहे, डोकं चांगलं आहे, मेंदू चांगला आहे, उच्च पदावर नोकरीला जातो, देश चालवतात अशी माणसं. विठ्ठल विठ्ठल. एवढ्या लवकर कीर्तन कळणार नाही बरं का. मन चांगली असणारी माणसं चांगली आहेत, पण बुद्धी असणारी माणसं सगळ्यांना वागवतात, ही बुद्धीची विशेषता आहे. ज्याची बुद्धी चांगली आहे तो वाईट मनाला कसं हाताळायचं त्याला माहिती आहे, चांगल्या माणसाला कोणतं स्थान द्यायचं त्याला माहिती आहे. राजकारण शब्दाचा अर्थ बुद्धिवाद, बुद्धीवर चालणारं जग, आणि त्याची बुद्धी कळतच नाही. कधी कधी बरेच लोक बघितलेत, खांद्यावर हात टाकला की तो राजकारणातूनच गायब होतो, आणि ज्याच्या खांद्यावर हात टाकला तो फोटो काढून घेतो की बघा आपला साहेब किती मानतात. कधी कधी पैसा जास्त असला आणि एखाद्या राजकारणी लोकांना जर तुम्ही घरी बोलवलं की याच्याकडे पैसा जास्त आहे, त्यांना कळतच नाही, ते तुमची स्तुती करणार, काय प्रगती केली, काय प्रगतशील आहात तुम्ही, किती मोठे आहात, स्तुती करणार आणि तुम्हाला अशा पद्धतीने नादी लावणार की तुमचा सगळा पैसा कमी झाला पाहिजे. बुद्धिवादी लोक दोन्ही प्रकारचे आहेत. आपलं कल्याण करत असताना जगाचं नुकसान करणारे हा एक बुद्धिवाद आहे. आपलंच कल्याण झालं पाहिजे, आपल्याला सत्ता मिळाली पाहिजे. तुम्ही जेव्हा स्वस्त वस्तू घ्यायला जाता ना, त्या वस्तूमधला फरकच कळत नाही तुम्हाला. तुम्हाला वाटतं मी जिंकलो, माझी बुद्धी वापरली, तुमच्या अगोदर ती बुद्धी वापरून तयार असतात. विठ्ठल विठ्ठल.
जगाचं कल्याण करणारी माणसं स्वतःच्या स्वार्थाकडे पाहत नाहीत, अजरामर असतात. आज तुमचा 50वा सप्ताह आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, 400 वर्ष झालेला अभंग आहे. कसं संयोग बघा कसा आहे, अभंगाला बाद आलेली नाही, स्वतःचं अकल्याण केलं, संसार केला नाही तुकोबारायांनी, जगासाठी अभंगाची गाथा लिहून ठेवली त्यांनी. येणाऱ्या साधकाला, संसारिक माणसाला मार्गदर्शन. तुकोबारायांचे एक उदाहरण सांगतो तुम्हाला, माझा जरा चुकीचा अर्थ काढू नका. वैकुंठ गमन करत असताना जगद्गुरु तुकोबारायांनी फार सुंदर सांगितलेलं आहे. तुकोबारायांनी विचारलं, तुमचं वय 42 आहे, तर तुम्ही या जगातून जाताय तुम्ही. तर तुकोबारायांनी 2-3 कारणं सांगताना एक कारण फार महत्त्वाचं सांगितलंय.